प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आंबेडकरी मतं कुठं ट्रान्सफर झाली? प्रिय क्रांती मित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांच्या हक्काच्या भीम पॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक महामंगल स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे आंबेडकरी मतं कुठं ट्रान्सफर झाली. अर्थात हा विषय मोठा असल्या कारणानं याचे दोन भाग आपण केलेले आहे. पहिल्या भागामध्ये आपण आंबेडकरी राजकारणाची दिशा समजून घेणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये आंबेडकरी मतांची ट्रान्सफरिंग कुठं झाली किंवा आंबेडकरी पक्षांची अधोगती कशी झाली, त्याला कारण काय, या संबंधी आपण दुसऱ्या भागात समजून घेऊ. अर्थात आजच्या पहिल्या भागामध्ये आपण आंबेडकरी पक्षांचा धांडोळा जो संपूर्ण देशामध्ये आंबेडकरी पक्ष पसरलेले आहेत त्या संबंधी बोलणार आहोत. मित्रांनो, भारतातील अठराव्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान प्रक्रिया एक जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच्या दिवशी पार पडून वोटिंग प्रोसेस आता संपला आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि भारताचे कालपर्यंत असणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे ध्यानधारणा म्हणजे विपश्यना करण्यासाठी दूर कुठंतरी निघून गेले. अर्थात तो कुठं गेले, काय करत आहे, आपल्याला घर बसल्या दिवसभर मीडियावर दाखवल्या जात आहे. नेहमीप्रमाणे मोदींच्या सोबत कॅमेरामन वगैरे पत्रकार गेलेलेच आहेत, त्यामुळे त्यांना तुम्ही फोटोजीवी म्हणा किंवा अन्य काही म्हणा, परंतु जे आता फक्त भारतीयांच्याच नव्हे तर साऱ्या जगाचे लक्ष हे चार जून रोजी लागणाऱ्या निवडणूक निकालांकडे आहे. कोण हरणार, कोण जिंकणार याचे उत्तर त्याच दिवशी मिळेल. आता विजय पराभवासोबतच कोणाला फायदा आणि कोणाला नुकसान याचेही अंदाज बांधल्या जात आहे. नरेंद्र मोदींच्या अहंकारी सत्तेचा पराभव करीत इंडिया आघाडी सत्तेवर येणार अशी छाती ठोकपणे अनेक तज्ज्ञ ग्वाही देत असताना आएगा तो मोदी ही अशी आरोळी मीडियावाले देताना आपण पाहत आहोत. महाराष्ट्रात खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती याचे उत्तर चार जूनच्या रोजी जे निकाल लागणार आहेत त्या निकालाद्वारे मिळणार आहे. अर्थात खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती ह्या गोष्टींशी आम्हा आंबेडकरवाद्यांना काही घेणं देणं नसून महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही आम्हा आंबेडकरवाद्यांचे स्थान काय असणार आहे हाच आमच्यासाठी महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा मुद्दा असणार आहे आणि त्याच दृष्टीनं आम्ही ह्या सगळ्या निकालांकडे पाहत आहोत. आज घडीला भारतातील राजकारणात बहुजन समाज पक्षाच्या सुप्रीमो बहन मायावती आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हेच दोन चेहरे आंबेडकरी राजकारणाचे प्रमुख चेहरे म्हणून ओळखले जातात, यात काही शंका नाही. संपूर्ण देशात प्रकाशजी आंबेडकरांचा आदर करणारा, त्यांना ओळखणारा फार मोठा वर्ग आहे. पण दुर्दैवानं महाराष्ट्र वगळता प्रकाशजी आंबेडकरांची संघटनात्मक शक्ती महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही दिसून आलेली नाही, हे कबूल करावं लागेल. भले बाळासाहेबांना मानणारा वर्ग संपूर्ण भारतात आहे, पण त्यांचे संघटन महाराष्ट्राच्या बाहेर कुठं आहे? प्रकाशजी आंबेडकर ज्या घराण्यात जन्माला आले ते आंबेडकर घराणं संपूर्ण जगातलं सर्वात मोठं पॉवरफुल घराणं आहे. सर्वोच्च असे महाशक्तिशाली असे आंबेडकर घराणे आहे. त्यांचे विश्ववंदनीय आजोबा, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फक्त नावावर या देशातला प्रत्येक राजकारणी जगतोय. नगरसेवक असो वा आमदार, खासदार असो की मंत्री, अगदी अगदी प्रधानमंत्र्याला सुद्धा बाबासाहेबांच्याच नावाचा आधार घ्यावा लागतो. बाबासाहेबांचे नाव वगळून या देशात कोणाला पाय पुसण्या इतकी सुद्धा किंमत उरणार नाही. अशा या महाशक्तिशाली आजोबांच्या नातवाला संपूर्ण भारताचे नेते आरामात होता आले असते, परंतु असं न होता प्रकाशजी आंबेडकर हे फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित का राहिले, हा मला पडलेला नेहमीचा प्रश्न आहे. अर्थात हा आजच्या व्हिडिओचा आपला विषय नसून तो एक स्वतंत्र असा विषय असून मी या संदर्भात या विषयीचा उलगडा करणारा एक विशेष व्हिडिओ लवकरच आपल्या समोर घेऊन येईल. आज आपला मुख्य मुद्दा आहे, भारतात ह्या ज्या काही लोकसभा निवडणुका पार पडल्यात त्या निवडणुकीमध्ये आमची आंबेडकरी मतं गेली कुठं, आमची आंबेडकरी मतं कुणाला ट्रान्सफर झाली, कुठं शिफ्ट झाली, हा आमच्या समोरील मुख्य मुद्दा आहे. आज आपण त्याबद्दलच बोलू.
आज राष्ट्रीय पातळीवर बहुजन समाज पक्ष हा आंबेडकरी राजकारणाचे प्रतिनिधित्व करीत आहे, यात काही शंका नाही, दुमत नाही. मान्यवर कांशीरामजी साहेबांनी चाळीस वर्षांपूर्वी या पक्षाची स्थापना केली. आज देशावर सत्ता गाजवणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा जन्म देखील बहुजन समाज पक्षाबरोबर झाला. असं असलं तरी ते भारतीय जनता पक्षाचे केवळ नामांतर होतं. जनसंघ ह्या नावाने हा पक्ष भारतीय राजकारणात पूर्वीपासून वावरत होता. भारत जनता पार्टीच्या सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपद सुद्धा भोगली होती. पण खऱ्या अर्थानं भारतीय राजकारणात बहुजन समाज पक्षाचा उदय होत होता. जोवर मान्यवर कांशीरामजी साहेब हयात होते तोवर बहुजन समाज पक्षाने संपूर्ण भारतात आपले हातपाय पसरले होते. प्रत्येक राज्यात निळा झेंडा डौलानं फडकत ठेवण्याचे काम मान्यवर कांशीरामजी साहेबांनी केलं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. परंतु कांशीरामजी साहेबांच्या नंतर मात्र ह्या पक्षाची तीव्र गतीनं प्रचंड घसरण झाली. ही घसरण इतकी प्रचंड होती की भारतातल्या सर्वात मोठ्या राज्यात म्हणजे उत्तर प्रदेशात कांशीरामजी साहेब हयात असताना तीन तीन वेळा आणि मान्यवर साहेबांच्या निर्वाणानंतर नंतरच्या सहानुभूतीच्या लाटेत उत्तर प्रदेशमधील जनतेनं बहुजन समाज पक्षाला न भूतो न भविष्यती असे विराट राजकीय यश दिल्यानंतर राज्य करणाऱ्या बहुजन समाज पक्षाला दोन हजार बावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त एक आमदार निवडून आणता आला. ही आंबेडकरी राजकारणाची फार मोठी शोकांतिका मानल्या गेली. उत्तर प्रदेश सारख्या राजकीय दृष्ट्या सुपीक मातीतून उठलेला Baspa S C, S T, O B C आणि इतर धार्मिक अल्पसंख्याकांच्या आवाजाचे लढ्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रसिद्ध आहे. दोन हजार सात मध्ये राज्यातील पंधराव्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पक्षाने उत्तर प्रदेशमध्ये आपले सर्वोच्च असे राजकीय शिखर पाहिले. सुमारे तीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के होय तीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतांसह बहुजन समाज पक्षाने चारशे तीन जागांपैकी सुमारे दोनशे सहा जागा जिंकून अभूतपूर्व असं बहुमत मिळवलं होतं. जर आपण लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीबद्दल बोललो तर ते देखील दोन हजार नऊ मधील पंधराव्या लोकसभेत सुमारे वीस खासदार निवडून आणत बहुजन समाज पक्षाचं राजकारण शिखरावर गेलं होतं. आणि मला वाटतं तिथूनच बहुजन समाज पक्षाच्या अधोगतीला सुरुवात देखील झाली. पक्षाची हळूहळू पडझड होऊ लागली. जणू काही पक्ष निसरड्या उतारावर आला. विधानसभा निवडणूक असो की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक असो, बहुजन समाज पक्षाच्या दारुण पराभवाची तीस गाथा सुरू असते. तुम्हाला पुरावा हवा आहे का? बरं, दोन हजार सात मध्ये मिळवलेल्या लक्षणीय यशानंतर उत्तर प्रदेशमध्ये प्रचंड विकास कामं करून सुद्धा दोन हजार एक बावीसच्या विधानसभा निवडणुकी दोन हजार बाराच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे सहा जागांवरून बहुजन समाज पक्ष डायरेक्ट ऐंशी जागांवर खाली आला. मतांची टक्केवारी सुद्धा तीस पॉईंट त्रेचाळीस वरून एकदम पावणे सहा टक्के कमी मतं होऊन पंचवीस टक्के पंचवीस टक्क्यांपर्यंत खाली आली. दोन हजार सतरा मध्ये आणखी आणखी अधोगती होत ऐंशी जागांवरून बसपा फक्त एकोणवीस जागांपुरती मर्यादित राहिली आणि मतांची टक्केवारी पुन्हा एकदा घसरली. ती त्यावेळी तीन टक्के मतांनी घसरून बावीस टक्क्यांवरती आली. त्यावेळी नरेंद्र मोदींची तथाकथित लाट निर्माण केल्यानं हा फटका जसा इतरांना बसला तसा तो बहुजन समाज पक्षालाही बसला असं आपण मानत पुन्हा आपण भरारी घेऊ असं एक आशावाद जिवंत ठेवला होता. पण त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर कहर झाला. अविश्वसनीय घटना घडली. जे स्वप्नातही घडणार नव्हतं ते प्रत्यक्षात घडताना सारा देश निशब्द आणि हतबल होऊन पाहत होता. उत्तर प्रदेशवर चार चार वेळा राज्य करणाऱ्या बहुजन समाज पक्षाला फक्त आणि फक्त एक जागा जिंक जिंकता आली. महापराक्रमी बहन मायावतीने युपी मध्ये फक्त एक जागा जिंकली आणि मतदानाच्या टक्केवारीत सुद्धा डायरेक्ट दहा टक्के इतकी प्रचंड घसरण झाली. सारं काही अविश्वसनीय असं होतं. हे सारं काही मनाला पटणार नव्हतं, मनाला वेदना देणार होतं. असं कसं होऊ शकतं? पण दुर्दैवानं हे प्रत्यक्षात घडलं होतं. पण पण हे घडलं कसं, याला कारणीभूत कोण? अर्थात या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण ह्या पुढील भाग नंबर दोन अवश्य बघावा.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.